नमस्कार, आदाब. N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. आपण बघत आहात आजच्या ठळक घडामोडी. आज एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती जिंतूर शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे हार टाकून स्वागत करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कार्यकर्त्यांनी फळ वाटपाचा कार्यक्रम घेतला. पाहूया आपण जिंतूरचे पोलीस निरीक्षक व कार्यकर्त्यांची मनोगत काय प्रेरणा दिली. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
वसंतराव नाईकांचा, अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. सर्वांना टाळ्या. प्रताप देशमुख यांना सुद्धा विनंती आहे आपण, तसेच डॉक्टर साहेब पंडित विनंती आहे की आपण स्टेजवर यायचे.
देशमुख साहेब असतील, गोरे साहेब असतील, कुलकर्णी साहेब, येथील जमलेल्या सर्व जनसमुदाय यांना मी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय अतिथीगण आणि येथे जमलेले सर्व समाजाचे सन्माननीय सर्व नागरिक, पोलीस स्टेशनचे प्रभारी माननीय सरोदे साहेब, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी अधिकारी यांच्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे ध्वजारोहण कार्यक्रमाकरिता जमलेले सर्व बांधव, मी सर्वप्रथम जिंतूर पोलीस स्टेशन यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या कार्यक्रम सुरुवात करत आहे. आज म्हेत्रे साहेब सांगितल्याप्रमाणे ज्या महामानवाने समाजासाठी काय कार्य केलं हे मागं पडत चाललेलं आहे. फक्त आपण जयंती साजरी केली की फक्त एन्जॉय याच उद्दिष्टानं आपण बघत आहे. ज्या महान मानवाने समाज मोठे मोठे समाजकार्य केले ते समाजकार्य आता मागं पडत चाललेलं आहे. जयंती करावी, पण त्या जयंतीमध्ये कृपया करून कुणीही मद्यसेवन म्हणजे दारू या अशा प्रकारचं कुणीही मद्यसेवन करू नये, हीच माझी विनंती आहे. आणि कुठल्या कुठलीही जयंती असू दे, त्या जयंतीला कुठलेही बालगोट लागू नये, हीच मी एक पोलीस अधिकारी या नात्याने मी तुम्हाला विनंती करीत आहे आणि माझे दोन शब्द समजून.
साहित्याच्या समीक्षेने नको त्याचा बाऊ केला, होईल तेवढा खुदा माझा अण्णाभाऊ केला. साऱ्या जगात कळला पण त्यांना कळला नाही, साऱ्या जगाला कळला पण त्यांना कळला नाही. कोवडे गप्पागार बसले पण सूर्योदय टळला नाही.
सारे षडयंत्र उमगले, सारे षडयंत्र उमगले, कशाला आणू बोलून आव, लोकशाहीरच गाऊन गेलाय, जग बदल घालून गाव. अशा थोर महामानव अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व बांधवांना आमच्या पोलीस प्रशासनातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असले सर्व मान्यवर अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिला वर्ग, तालुक्याचे आदरणीय अध्यक्षताई, तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक असणारे A P I Jadhav sir, तसेच आमचे सहकारी ऑफिसर मित्रे सर, तसेच नवीन आलेले चव्हाण सर हेही कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचाही खूप खूप हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आणि सर्वप्रथम जयंतीनिमित्त एकच संदेश देऊ इच्छितो की आपल्या महामानवाने जो त्रास भोगला आहे, त्यांनी जे शिक्षणाचं महत्त्व सांगितलं आहे किंवा व्यसनाधीनतापासून दूर राहण्याचा जो संदेश दिला आहे तो आपल्या समाजाने पाळला पाहिजे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपले आंबेडकर असो, फुले, शाहू यांनी जो संदेश दिला आहे त्यांच्या विचारांचं पालन केलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, तरच आपला समाज पुढे जाऊ शकतो. त्यांचा विचार प्रत्येकाने जोपासला पाहिजे, कारण त्यांचे विचार एवढे महान आहेत की जर त्यांचे विचार आपण खरोखरच पाळले तर निश्चितच समाजाचा प्र-, म्हणजे विकास होण्यास मदत होईल.
एकशे पाचव्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज जिंतूर शहराच्या वतीनं विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. त्यामध्ये आपले कार्यकर्ते गुलाबजी नेटके असतील, रमेशजी मोहिते यांनी सर्वांनी मिळून काही चांगले उपक्रम या जिंतूर शहरामध्ये आज राबवले आणि त्या उपक्रमामध्ये आज प्रथमतः इथं जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये जे ज्या गरजू इथं काही लाभार्थी असतील, त्यामध्ये प्रसूती झालेल्या महिला असतील किंवा काही बाकी इथं ॲडमिट झालेले सर्व छोटे मोठे काही रुग्ण असतील, यांना या जयंतीनिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये तमाम बहुजन बांधवांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी बहुजन समाज पार्टी विधानसभा अध्यक्ष जिंतूर सेलूच्या वतीने सर्व बहुजन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.